मी आपलं भिजत भिजत का होईना कामं करते या. काय करायचं, आपल्याला कामं करावं लागते ती, पण इथं कसं हातरून धरलं या. त्यांना पण चान्स गावलाय व, आजारी पण आहे ती, कशाला काम करायचं आहे, करते ती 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 बघती काय करायचंय काय नाही. त्यांचं आपली संधी साधून घ्यायला लागली ती. मी आपण त्यांना नाही काय करू दिलं, कारण खरंच वातावरण खराब आहे बरं का. नुसतं गार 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 त्या वातावरणात वारं पण आहे. पाऊस येऊन गेलाय पण बारीकशी जी तुषार पडते तर ती बारीक चिरचिर पण आहे आणि वारं सुटले, त्यामुळं गारवा आहे. त्यामुळं पुरीला तर आम्ही बाहेर काढली नाही, हातरून टाकून मस्तपैकी झोपली ती बघा. झोपली ती म्हणजे बसली ते आपलं त्यांचं त्यांचं चालू आहे. होय, लय भारी वाटत असेल है ना. मी काम करते, तुम्ही निवांत झोपलाय.
काय काम केलं तू?
काम काहीच केलं नाही, स्वयंपाक तुम्हाला जेवायला केलं. हा बाहेर ना आता भांडी घासून जस्ट आता झाली आहे. हात पण गार इथं हायतं का नाही तर? काय पण वाटत नाही हो. फरकच राहतो. बायकोला जशी नवऱ्याची काळजी असती, नवऱ्याला असते का बायकोची काळजी? असते का नाही? तोंड लगी फिरवलंय. नाही बरं का मित्रांनो, चेष्टा केली. इतकं भारी येतं बरं का स्वभावानं. मग एवढं मी करत होती तरी मला म्हणत होतं लय पावसात भिजू नको, बाहेर जास्त जाऊ नको, जे काय असेल ती पाऊस उघडल्यानंतर कर. खरंच बरं का आज मी इतकी खुश आहे ना, ज्या अडचणी मला आलत्या, ज्या अडचणीत मी गेली, कालचा दिवस एवढा वाईट होता ना माझ्यासाठी, पण आज एवढं भारी वाटायला लागले, कारण ह्यांनी पण निवांत येतं, आता त्रास होत नाही म्हणते, तर बऱ्याचपैकी मला फरक पडलाय म्हणलं. राहावं म्हणलं निवांत, असंच काय होत नाही म्हणलं, एक दिवस जाईल दुसऱ्या दिवशी काय असेल ते तुमची कामं बघून घ्या म्हणलं. पण चालूला पण निवांत येतं, पुरीला पण सर्दी झाली, पण जे आपल्याकडं अगोदरचीच औषधं होती त्याला दिली ती. आम्हाला पावसामुळं काय आज बाहेर जाता आलं नाही. ठरवलं होतं, आमचं नियोजन होतं, आम्ही जाणार होतो दवाखान्यात, तिला पण थोडक्यात आहे त्यावरनं बघून घ्यावं म्हणलं होतं, जाऊन आणावं. पण घरात जे आहे औषध त्याच्या कवर झाली आहे, ताप काय नाही दिला, त्यामुळं हसतंय खेळतंय ते ती त्यांना बघून मला पण आनंद होतो या. ती नीट असली तर मी नीट असती, मला एवढं भारी वाटतं ना, ती नीट असली नाही दोघं काय वाटत नाही. आणि ज्या दिवशी ही दोघं पण आजारी असू द्या, ता हे बघा ह्यांनी काय मोठं येतं, त्यांच्यामुळं मी काय एवढं जरी त्यांना त्रास होत होता त्यावेळेस मी त्यांच्यापाशी बसत होती, सांगत विचारत होती. पण माझ्या लेकराला काय झालं, खरं बरं का सत्य परिस्थिती आहे, तिला काय झालं ना अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी थांबत नाही, मला लय रडू येतं, कारण जीवच एवढा माझा हिच्यावर आहे, काय सांगून उपयोग नाही माहिती आहे का. ही नसली मला थोडं सुद्धा करमत नाही माहिती आहे का. एवढं भारी वाटतं मला ताई संग. तिला ताप आलं तर जास्त काळजी, जास्त चिडचिड आणि जास्त तिला दवाखान्यात न्यायचा प्रयत्न माझाच असतो.
कारण तापाचं बरंचसं चांगलं नसतं ना, त्यामुळं आता काय नाही बघा, निवांत आहे, निवांत खेळतं या. स्ट्रॉंग गर्ल आहे ना ताई माझी, है ना? बालवाडीत जायचं आहे अजून शाळेला. जायचं का नाही? 1 2 म्हणायचं का तुला?
1, 2, 5, 6, 7, 8, 9, 10.
आणि 4 कोणी खाल्लं नाही बरं का, तरी बरंचसं तिला जात नाही ती ना अंगणवाडीत, घरीच असते.
4, 5, 6, 7, 8, 9, 10.
अंगणवाडीत पण घालवायचं काय नाही, शाळा बरीचशी लांब आहे, त्यामुळे चांगली राहावं ती, चांगलं हे कर. एवढी मला नवरत्न तेवढे म्हणजे खरंच परिस्थिती वाईट चालून आलती, कुठं तर ह्यानी ती आजारी पडली होती, पण देवीनं माझ्याचं संकट टाळून दिले आणि दिलं जी काय असेल ती नाही. बऱ्याचशा परिस्थिती मला सामना करावा लागला बरं का. आता ताईचंच बघा, ते कुठली म्हणजे ती व्यक्ती होती येऊन गेलती, पण माझ्याबद्दल त्यांनी जे वाईट बोलले होते ते मी बोलणार म्हणून सांगितलं, तिथंच त्यांनी मिटवलं, ती गेली. ती त्यांना माहीत नव्हतं, ती पण मी मनातनं त्यांच्या काढून टाकलं, गेली ती मी बरं का. व्हिडिओ काढाय काय जमलं नाही, बऱ्याचशा गोष्टी असते त्या जाऊन मी बोलून आली त्यांच्या संग, त्यावेळेस त्यांना पण बरं वाटलं म्हणले. पण ती काय म्हणते त्या, मी हाय तोपर्यंत कोणच घर फोडू शकत नाही. ती तर बरोबरच आहे, मोठे आहे त्या, जे आपल्याला काय असेल ती सल्ला देते त्या, चांगलं सांगते त्या, आपण पण कुठं तर ऐकलं पाहिजे. मी त्यांनी म्हणावं आणि मी न करावं असं कुठं झालं नाही बरं का. आता बरेचसे त्यांनी सांगते त्या, मी ऐकते, वाईट वाटतं हो, कारण पहिली एकामेकाची तोंड न बघणारी, आता केवढा कार्यक्रम होता तर मला न बोलवणं, अशामधनं सुद्धा प्रसंगातनं मी गेली या. आज आम्ही बरंचसं चांगलं झालो या. एखाद्याला नाही हो पटत, कपटी असते ती खरंच कपट. आपण आता माझ्या संग असं घडलं असेल तसं तुमच्या म्हणजे ज्या माझ्या ताई त्या किंवा कोण पण असू द्या, त्यांच्या संग ही प्रसंग घडला असेल. एखाद्या जावाजावाचं जर पटायला लागलं तर एखाद्याला नाही बघवत हो, तू तिच्या संग एवढी चांगली बोलती, ती अशी म्हणती, होतं राहून राहून का होतं तसं. बोलणारी बरीच असते ती जनता आहे हो का, ती त्यांच्या तोंडाला काय आपण हात लावू शकत नाही. ती बोलायचं ती बोलते, ती त्यांच्याकडनं लक्ष देता आपलं आपलं कसं सुरळीत चालेल, कुटुंबात कसं भाऊ भाऊ वैरी झालतं काय असं कारणं होती. आज तीच भाऊ त्या भावासाठी आज काळजीनं विचारतोय. सकाळी पण येऊन गेलं भाऊजी, म्हणलं आता बरं वाटतंय का काय, नाही तर जाऊया दवाखान्यात. मला एक काय वाटतं माहिती आहे का, नाही मी दवाखान्यात ह्यांना मोठ्या जायला पण काय अडवत नाही किंवा काय नाही, पण मला काय वाटतं ऑपरेशनचा सवाल बरं का ह्याच्यात. हा ऑपरेशनचं कसं आहे, जी मला म्हणते ती ऑपरेशन केलं तरी खडा ती परत रिटर्न तयाराला होतो.
मुतखड्याचा त्रास मित्रांनो सोपी गोष्ट नाही. एका दिवशी असं आता ही काय मला सांगायचं, एवढी वाईट वेळ आहे माहिती आहे का, गडागडा असं लुळत येतं, दम निघत नाही, अक्षरशः डोळ्यातनं मनानं धारा निघते ते. कधी न रडणारं, सहसा पुरुषांच्या डोळ्यात पाणी येत नाही, पण त्रास एवढा होतो त्यांना त्यावेळेस त्यांच्यात मनानं डोळ्यातनं पाणी येते तर असं भुईसपाट असं नुसतं लोटांगण घेतल्यावानी करते तर म्हणून कुठं तर वाईट वाटतं. आयुर्वेदिक औषधं बरीच येते, त्याचा लाभ घेऊन जरी नीट कवर झालं तरी बरंच झालं. देवाचरणी माझी प्रार्थना आहे, तसं झालं तर बरंच झालं. त्यांच्यासाठी माझा पण जीव लय उडतो. काय हो का, जरी डॉक्टरांचा सल्ला घेणारच आहे आम्ही, जरी डॉक्टर म्हणलं तसं काय नसतं किंवा डबल मला सांगण्यात आलं आहे त्यामुळे मी म्हणते एवढं काय आपल्याला माहीत नाही. जरी मला कळलं ती विरघळलं म्हणजे ऑपरेशन केल्यावर खडा निघूनच जातो पूर्णपणे, तर तरीसुद्धा मी ते निर्णय घ्यायला मागं पुढं बघणार नाही. आज ती आहे तर मी आहे. आज काय नको माणसानं चार घास सुखाचा असू द्या, चटणी भाकर असू द्या, ती खाऊन आपल्या घरी निवांत. आमच्यावर एवढी वेळ आली आपल्याला तसं वाटतं या काही लोकांचा हाल बघू वाटत नाही. तर एवढ्या खरंच मुलांचं शिक्षण ती कसं करायचं त्यांनी, ज्यांनी घरातली महत्त्वाची कागदपत्र, लेकरांची पुस्तकं, घरातलं दागदागिनं काय असेल ते असं वाहून गेलं मित्रांनो. त्या माणसाने काय करायचं, त्यापेक्षाही आपलं कितीतरी बरं आहे. त्यामुळं आता मला इतर ह्याचा नाही बरं का टेन्शन, पण ह्यांना घेऊन, ह्या दोघांसनी घेऊन मी लई सिरियस असते. ही दोन माझ्यासाठी माझी सर्वस्व आहे ती. काय हो माणसाच्या जीवनात ज्या टायमिंगला आईचं प्रेम भेटायचं होतं त्यावेळेस भेटलं नाही. आईनं जी माझ्यासाठी करायचं होतं, ज्यावेळेस शाळेला जात होती मित्रांनो, स्वतःच्या वेण्या स्वतः घातल्या त्या, तिला विचारा आईचे महत्त्व किंवा आईला आई नसल्यावर काय असतं ते. का मला वाटत नव्हतं का माझी पण आईनं वेण्या घालावं, माझ्यासाठी डबा तयार करावं. त्या आईला किती मिस करते, अजून करते. काय वाईट प्रसंग घडला किंवा लय लांबचं सांगत नाही बरं का, नवरा बायकोची आमची भांडणं झाली, पहिली मुलगी आईला सांगते, आईपाशी मन मोकळं करते. हाय का मला करत नाही मी फोन किंवा वडिलांसोबत अशा गोष्टी शेअर करायच्या त्या, त्यांना टेन्शन, त्यांच्यामुळं मला परत मला वाईट वाटतं. पण बाप माझा पण एवढा भारी आहे माहिती आहे का, डोळ्यातनं पाणी येतं त्यांच्या. ज्यावेळेस आई आई नांदायला लेक चालल्यावर जे घरात, भले तिच्या घरी काय कमी नसू द्या, तिच्या ज्या बॅगेमध्ये किंवा जे पिशवीमध्ये काय असेल ते तिच्या घरचं, स्वतःचा घरचा लसूण असू द्या, काय रानात पिकणारं भाजीपाला, लोणचं, काय चटणी असेल, सगळं आई घालते. माझं उलटं आहे काय, माझं उलटं आहे, माझा बाप माझ्यासाठी ती करतो.
म्हणून मला का का मी बापाला महत्त्व देते एवढं. माझा बाप खरंच बरं का, माझ्या आईची कमी सुद्धा माझ्या बापानं पूर्ण केली. माझा बाप देव माणूस आहे खरंच. आणि म्हणते ती पण न नवस करता पावणारा देव म्हणजे बाप. खरंच ती बाप असतो. अंतकरणातनं खरंच काय तर चांगलं येतं येतं त्यांच्यासाठी शब्द. खरंच बाप माझे माझं सर्वस्व आहे.